हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, वजन कमी करण्यास प्रोत्साहन देणे आणि संसर्ग रोखणे यांसारखे लिंबाचे आरोग्यदायी फायदे यांच्यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट सामग्रीमुळे शक्य झाले आहे. लिंबूमध्ये विरघळणारे फायबर देखील भरपूर असते, जे भूक कमी करू शकते आणि आतड्यांचे आरोग्य राखू शकते. हे फळ मासे, शंख आणि चिकनला मसाला देण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरले जाते. लिंबाच्या सालीमध्ये आणि लिंबाच्या पानामध्ये विशिष्ट प्रकारचे तेल असते, जे त्याचा विशिष्ट वास देतात आणि चहा बनवण्यासाठी वापरले जाऊ शकतात. ताज्या निवडलेल्या लिंबूमध्ये दररोज आवश्यक असलेल्या व्हिटॅमिन सीच्या सुमारे 50% प्रमाणात असते. त्यात पॉलिफेनॉल, लिमिनॉइड्स आणि कॅफिक ॲसिड सारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट संयुगे असतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ते सेवन केले जाऊ शकतात. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबाचे आरोग्यदायी फायदे समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला फायदा आहे, वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. लिंबू वजन कमी करण्यास मदत करू शकतात, कारण त्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबरचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे भूक कमी लागते. शिवाय असे मानले जाते की व्हिटॅमिन सी शरीराला विषमुक्त करण्यास मदत करते आणि ते चरबीच्या ऑक्सिडेशनची प्रक्रिया वेगवान करू शकते, ज्यामुळे वजन कमी करण्याची प्रक्रिया वाढू शकते. साखर किंवा गोड पदार्थांशिवाय लिंबू पाणी पिल्याने चवीच्या कळ्या स्वच्छ होण्यास मदत होते, गोड पदार्थ खाण्याची इच्छा कमी होते. त्याचा नैसर्गिकरित्या मूत्रवर्धक प्रभाव देखील असतो, जो द्रव पदार्थ टिकवून ठेवण्यास मदत करतो. दुसरा फायदा आहे, बद्धकोष्ठता रोखते. लिंबू आतड्यांच्या हालचालींना चालना देण्यास मदत करते, कारण त्यात भरपूर फायबर असते, जे शरीरातील मल बाहेर टाकण्यास मदत करते. रिकाम्या पोटी गरम पाण्यासोबत लिंबाचा रस सेवन केल्यास त्याचे परिणाम वाढतात. तिसरा फायदा आहे, पोटाचे रक्षण होते. लिंबूमधील सक्रिय संयुगांपैकी एक म्हणजे लिमोनिन, ज्याचे बॅक्टेरिया विरुद्ध दाहक विरोधी गुणधर्म दिसून आले आहेत. ते अल्सर प्रतिबंधित करण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावू शकते. चौथा फायदा आहे, संसर्ग रोखते. लिंबूमध्ये असलेल्या लिमोनिनमुळे त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे ईस्ट इन्फेक्शन, सर्दी, फ्लू, निमोनिया आणि इतर संसर्गांविरुद्ध लढण्यास मदत करतात. पाचवा आहे, त्वचेचे आरोग्य सुधारते.
लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्याने त्याचे नियमित सेवन केल्याने ऊतींचे पुनरुत्पादन आणि कोलेजन तयार होण्यास प्रोत्साहन मिळते. कोलेजन ही एक अशी रचना आहे जी त्वचेला घट्ट आणि लवचिक बनवते आणि जखमा भरण्यास देखील गती देते. शिवाय लिंबूमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्मासह जैविकदृष्ट्या सक्रिय संयुगे भरपूर प्रमाणात असतात, जे अकाली वृद्धत्व आणि सुरकुत्या रोखण्यास मदत करतात. सहावा फायदा आहे रक्तदाब कमी होतो. लिंबू रक्तदाब कमी करण्यास मदत करू शकतात, कारण त्यात फ्लेवोनाइड्स भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तवाहिन्यांना आराम देण्यासाठी आणि रक्तप्रवाह सुधारण्यासाठी धमनीच्या रक्तवाहिन्यांचे आकुंचन रोखतात. या व्यतिरिक्त व्हिटॅमिन सी रक्तदाब कमी करण्याशी सुद्धा जोडले गेले आहे. सातवा फायदा आहे अशक्तपणा कमी होतो. लिंबू अशक्तपणा टाळण्यास मदत करते, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे आतड्यांमध्ये लोह शोषण्यास प्रोत्साहन देते, विशेषतः वनस्पती स्रोतांमधून मिळणारे लोह. हे साध्य करण्यासाठी लिंबूसारख्या व्हिटॅमिन सी स्रोतासह लोहयुक्त पदार्थांचे सेवन करणे महत्त्वाचे आहे. आठवा फायदा आहे किडनी स्टोन रोखते. लिंबूमध्ये असलेले सायट्रिक आम्ल मूत्रपिंडातील दगड तयार होण्यास प्रतिबंध करते. शिवाय त्यात नैसर्गिकरित्या मूत्रवर्धक गुणधर्म आहेत, जे मूत्रपिंडातील दगड तयार होण्यास प्रतिबंध करण्यास देखील भूमिका बजावू शकतात. नववा फायदा आहे काही प्रकारच्या कर्करोगापासून बचाव करते. लिंबूमध्ये लिमोनॉइड्स आणि फ्लेवोनॉइड्स सारखे अनेक जैविकदृष्ट्या सक्रिय संयुगे असतात, ज्यात ट्यूमर विरोधी, दाहक विरोधी अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात. हे मुक्त रॅडिकल्सची निर्मिती रोखतात, ॲपोप्टोसिसला चालना देतात आणि पेशींच्या प्रसाराला प्रतिबंध करतात. दहावा फायदा आहे मुरमांपासून बचाव होतो. लिंबाच्या अँटी मायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे मुरमांच्या निर्मितीशी संबंधित काही बॅक्टेरियांचा सामना करणे आवश्यक आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.